शेतकऱ्याच्या पोरांनो, युट्यूबर बनूनही तुम्ही पैसा कमवा. या निसर्गात राहूनही तुम्ही खूप सारा पैसा कमवू शकता. ते कसं मी तुम्हाला सांगतो. माझ्या ह्या साईडला जर बघितलं तर तो तूर आहे. म्हणजे मी शेती करत नाही, पण माझ्याकडे शेती आहे. माझे काका, माझे वडील, माझे आजोबा, माझी आजी, माझी काकी, माझी आई हे सगळं शेतातच काम करतात. आणि तर मीही मूळचा शेतकरीच आहे. म्हणजे मी माझं प्रोफेशन I टीमध्ये आहे, मी आय टीमध्ये जॉब करतो, पण माझं बालपण जे ना ते ह्या शेतात गेलेलं आहे बघा. तर या शेतात आलं ना तर एक मन भरून येतं. आणि मला फक्त शेतकऱ्याच्या पोराला सांगायचं आहे की तू युट्यूबर बनून तू पैसा कसा कसा पैसा, म्हणजे थोडीशी मला इमोशनल मी झालो मित्रांनो. तर असा माझा अवतार आहे आज. आणि थोडंसं आमच्या येताना वाट नाही आहे शेतात यायला, आणि तिथं पाणी वगैरे असतं, चिखल. म्हटलं असाच एक व्हिडिओ आपण शेतकऱ्याच्या पोरासाठी बनवूयात. जर शेतकऱ्याचा पोरग युट्यूबर कसा बनेल, जर तुम्ही ह्या साईडला जर बघितलं तर हे तूर आहे, आणि ह्या साईडला बघितलं तर सोयाबीन आहे. ठीक आहे. आता तुरीवरती कोणतं औषध तुम्ही फवारता, कोणती फवारणी कधी करता, किंवा तुरीचं पेरायची कशी, किंवा त्याची मोठी किती झाली आहे, किती महिन्याने किती झाली आहे, याची जर प्लेलिस्ट तुम्ही काढली तर खूप सारा कॉन्टेंट जो आहे तो तो यूट्यूबला मिळणार आहे. आणि हा युनिक कॉन्टेंट आहे. तुरीचं फवारणी किंवा तुरीची ग्रोथ कशी होते, किंवा आता तूर कधी कधी उबाळती तर मग उबाळलेल्या तुरीवरती काय करायला पाहिजे याच्यावरती टॉपिक काढा. आता ह्या साईडला जर तुम्ही बघितलं तर सोयाबीन आहे. सोयाबीनीवरती कोणत्या फवारणी आहे, किती महिन्यात सोयाबीनीचं पीक येतं, ह्या भरपूर गोष्टी आहेत. माझ्यासमोर दोडक्याचा येल आहे, हे दोडक्याचे फुलं, छोटे छोटे व्हिडिओज बनवत चला. सरपण आहे, नांगर आहे, किंवा या साईडला बघितलं रस्ता आहे मस्त. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही युट्यूबर बनण्यासाठी तुम्ही शिकलेलेच असाल असंही काही नाही, किंवा तुम्ही काहीही करू शकता, तुमचं प्रोफेशन काही असेल. एक शेतकऱ्याच्या मुलाला मी सांगणार की तुमच्या शेतातलं कोणतंही पीक असू देत, कोणतीही गोष्ट तुम्ही जर करत असाल तर त्याचा कॉन्टेंट, तुमच्याकडे तर मोबाईल आहेच, मोबाईल आहे ना, मोबाईलवरती असा एक माईक घ्या, सिम्पल माईक, बोयाचा माईक चार पाचशे रुपयाला येईल तो माईक घ्या, आणि नॉर्मल आहे तशा कंडिशनमध्ये, आता मी असंच उभा आहे पण तुम्हाला कॉन्टेंट देण्याचा मी प्रयत्न करतोय, असाच कॉन्टेंट तुम्ही तुमच्या युजर्सला, आणि इथे जर एक्झाम्पल तुम्ही पैसा कसा कमवू शकता, तूर आहे, तुरीच्या फवारण्या कोणत्या आहेत, काय कसं करता, एक्झाम्पल आहे तुमच्या मका असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, काही असू दे, कोणतंही पीक, कापूस असेल, ऊस असेल, तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना याच्यावरती फवारण्या कोणत्या करता, कशा करता. एक हिंदीमधनं एक युट्यूबर बघा, त्याचं मी नाव नाही घेऊ शकत, पण आज तो करोडोमध्ये पैसे कमवतोय. कसा कमवतोय माहितीये का? तो काय करतो की कोणताही फवारा पाठीवरती घेतो आणि कोणती फवारणी करताना औषध कोणतं फवारतो मी ते तो सांगतो. आता एक्झाम्पल तुरीचं औषध आहे, एखादा तुरीची मोठी कंपनी आहे, कंपनीचं नाव मी घेऊ शकत नाही, मोठी कंपनी आहे, औषधाची कंपनी, ती तुझ्या ती तुमच्यासोबत टाईप करेल, कारण की त्यांना जो ऑडियन्स आहे त्यांचा, तुमचा जो मेन कस्टमर युजर आहे तर तो शेतकरी असणार आहे. सो प्रत्येक प्रोडक्टला म्हणजे ॲज that marketing जी आहे तर ती व्ह्युअर्स मार्केटिंग ते करतात, अनालिसिस करतात की असे कोणते युट्यूबर्स आहेत की जे शेतकऱ्यांसाठी कॉन्टेंट बनवतात. आता कॉन्टेंट बनवत असाल तर ते माझ्यासोबत टाईप थोडी करतील ना, म्हणजे माझं एक दुसरं चॅनल आहे म्हणून सांगतोय, ते I T related तिथे ॲड करून फायदा नाही. ते काय करतील, शेतकऱ्याच्या पोराला पकडतील ज्याचे लाखभर फॉलोअर्स आहेत, दोन लाख दहा हजार व्हॉटएव्हर, ज्या you YouTube चॅनलला फक्त शेतकरी बघतात तर अशाला ते पकडतात आणि त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती ते ॲड टाकतील. आता तुरीचं औषध कोणत्या कंपन्यात मला माहिती नाही आहे, सॉरी फॉर that, किंवा सोयाबीनचं औषध कोणतंही फवारतील ते मलाही माहिती नाही आहे, पण मला एक औषध माहिती म्हणजे औषधाचं नावही नाही घेऊ शकणार मित्रांनो, पण मला असं सांगायचं आहे की तुम्ही जर याची प्लेलिस्ट काढली, सोयाबीन कशी पेरायची किंवा आपले वडील कसे पेरतात त्याचेही क्लासेस यूट्यूबवरती आत्ता नाही आहेत, ते तुम्ही करू शकता आणि त्याच्यामधनं नंतर भविष्यात तुम्हाला पैसा मिळू शकतो यूट्यूबवर. ठीक आहे, अशा भरपूर प्लेलिस्ट काढा, सोयाबीन, तूर, हरभरा, गहू, ज्वारी, बाजरी, तुमच्याकडे जे पीक येत आहे ते भरपूर असा कॉन्टेंट शेतातनं मिळतो. आणि आज मी पोळ्याला आलतो गावाकडं, म्हटलं एक व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवरती असा टाकावा की शेतकऱ्याचं पोरगं युट्यूबर बनेल, की तुम्हाला फक्त युट्यूबर बनायचं आहे ना, मग आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक प्लेलिस्ट आहे, ते यूट्यूब चॅनलवरती प्लेलिस्ट याच्यासाठी मी बनवलेली आहे की त्याच्यावरती मराठीमधनं तुम्ही शिकणार आहात की तुम्हाला युट्यूबर कसं बनायचं आहे, कॉन्टेंट कसा काढायचा आहे, व्हिडिओ एडिट कसा करायचा आहे, तो टाकायचा आहे कसा, यूट्यूबवरती हॅशटॅग, कीवर्ड्स, टायटल, वर्डवर ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती शिकणार आहात. मित्रांनो, आज माझ्या अवतारावरती जाऊ नका, सॉरी अवतारावरती जाऊ नका, आज मी शेतात आलो होतो आणि खूप दिवसानंतर मी आलोय, त्याच्यामुळे म्हटलं एक व्हिडिओ बनवून टाकावा. शेतकऱ्याचं पोरगं जे आहे ना हे फक्त डिसिजन घेत नाहीये, थोडा डिसिजन घेत नाहीये. आपले वडील अपार कष्ट करतात, तर थोडंफार यूट्यूबवरती पण कष्ट करूयात, तुम्हीही करा, मीही करतो, आपण दोघे समोर जाऊयात, खूप पैसा कमवूयात. मित्रांनो, खूप या इंडस्ट्रीमध्ये खूप पैसा आहे, कारण की एखादी जर मोठी कंपनी असेल एका ॲडचे तुम्हाला एक लाख दोन लाख आरामात देऊ शकते, कारण की त्यांना जे पाहिजे कस्टमर्स ते तुमच्याकडे आहेत. प्रत्येक शेतकरी तुम्हाला बघणार आहे, फवारणी कशी करायची आहे, कोणता फवारा, काहीही असू दे यार, तर अशा गोष्टींमधनं तुम्ही शिका. काय शिका की फवार, आता माझे पप्पा शेतकरी आहेत, ते कोणता फवारा, त्यांना सगळे औषध माहिती आहेत, मला नाही, कारण माझी फील्ड वेगळी आहे. पण मी जर आता माझ्या पप्पांचं वय नाहीये म्हणा, पण मी माझ्या पप्पा नाही सांगू शकतो, तसं तुम्हाला सांगतोय की तुम्ही जर शेतकरी असाल, वृद्ध असाल, तुम्ही तुमच्याकडे जर ते नॉलेज आहे, तो तुमचा अनुभव आहे, तुमचं आयुष्य त्यामध्ये घातलेलं आहे, तो आयुष्याचा सार जो आहे ना तो तो फक्त युट्यूबवरती तुमच्या दुसऱ्या पिढीला तो सार देण्याचा प्रयत्न. त्याच्यासाठी हे यूट्यूब चॅनल मस्त आहे. यूट्यूब चॅनलवरती काय करायचं, व्हिडिओ बनवायचा आणि टाकून द्यायचं, काही एडिटिंग एडिटिंगची काही गरज नाही. जर तुम्हाला शिकायची असेल तर पीके हंड्रेड यूट्यूब चॅनलवर तुम्ही शिकू शकता, तो दुसरा पार्ट आहे. पण तुम्ही काय फवारता, खत कोणतं आहे, औषध कोणतं आहे, याच्या मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज आहेत त्या तुमच्यासोबत टाईप करतील आणि स्पॉन्सरशिपमधनं तुम्ही लाखो करोडो रुपये कमवू शकता. सो तुमचा निश जो असेल तो शेतकऱ्या रिलेटेड असेल आणि शेतकऱ्याचे जे काही प्रोडक्ट असतील, ज्या काही मोठ्या मोठ्या कंपनीज असतील त्या तुम्हाला स्पॉन्सर ॲडचे पैसे देतील. यूट्यूब तर वेगळेच देईल. सो मित्रांनो, तुम्हाला फक्त एक काय करायचं, एक डिसिजन घ्यायचा की तुम्हाला युट्यूबर बनायचं आहे. आता आता युट्यूबर बनायचं आहे कोणत्या फील्डमध्ये बनायचं, शेतकऱ्या. आज मला शेतकऱ्याबद्दल टॉपिक वाटला तो मी बनवलाय, उद्या मला दुसराही वाटेल त्यावरती आपला टॉपिक असेल. आणि शेतकऱ्याच्या पोरांनो युट्यूबर बना, पैसा दुसऱ्या फील्डमध्ये तेवढा आहे ना तेवढा यूट्यूबमध्येही आहे आणि तुम्ही काम करता करताही यूट्यूबमधनं पैसा कमवू शकता. आता जर एक्झाम्पल बघायचं झालं, हे साग आहेत, या सागावरती माझ्या आजोबांनी काम केलेलं, म्हणजे माझे आजोबा इथे कॅन्डीनं पाणी घालायचे. आज मी त्या सागात, आमच्या सागात उभा राहतोय. याच्यावरती जर मी व्हिडिओ त्यावेळेस बनवले असते तर मला आज कमीत कमी दहा पंधरा हजार रुपये महिना इथनं चालू झाला असता. पण त्यावेळेस ते माझ्याकडे विचार नव्हते, माझ्याकडे साधन नव्हतं किंवा मी तिथे कुठेतरी कमी पडत होतो. पण आत्ता तुमच्याकडे एक यूट्यूब चॅनल असं आहे की त्याच्यावरती तुम्हाला यूट्यूबबद्दल पूर्ण माहिती मिळणार आहे. सो अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, जाता जाता तेवढं बेल आयकॉन नक्की दाबा. Thank you so much guys, thanks for watching, thank you.